या धनुष्यबाण चिन्हामुळे मनसेची महायुतीसोबतची चर्चा फिसकटल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज ठाकरेंची अमित अमित शहांसोबतची बैठक सकारात्मक झाली होती, तर दुसरीकडे मुंबईत झालेल्या बैठकीमध्ये मनसेच्या उमेदवारांनी धनुष्यबाण चिन्हावर लढावं असा आग्रह मुख्यमंत्री शिंदेंनी धरल्याचं समजतंय. मात्र राज ठाकरे हे आपल्याच पक्षाच्या इंजिन या चिन्हावर लढण्यावर ठाम आहेत. दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबईत या दोन जागा मनसेला देण्यात देण्यात येणार होत्या, मात्र धनुष्यबाण चिन्हावर लढण्यासाठी राज ठाकरेंनी नकार दिल्याची माहिती आता मिळते. पाहुयात या बातमी संदर्भातला सविस्तर वृत्त.
राज ठाकरेंचा फक्त मोदींनाच पाठिंबा,
फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे.
शिंदे अजित पवार गटाला मदत नाही. राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे महायुतीत संभ्रम. राज ठाकरेंच्या पाठिंब्यावरून महायुतीत संभ्रम निर्माण झाला. राज ठाकरेंनी नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला, मात्र व्यभिचाराला राजमान्यता न देण्याची भावनिक साद घालत एकनाथ शिंदे आणि अजित पवारांकडे बोट केलाय. त्यामुळे राज ठाकरे फक्त भाजपला पाठिंबा देणार की महायुतीला, यावरून आता तर्कवितर्क लढवले जात आहेत.
मेळावा घ्यायचाच कशाला ना, साधं एका वाक्यात ट्विट केलं असतं की मोदींना बिनशर्त पाठिंबा, पण व्याभा व्याभिचाराला राजमान्यता देऊ नका, तरी चाललं असतं. पण हे व्याभा व्याभिचाराला राजमान्यता या शब्दाचा अर्थ उभ्या महाराष्ट्राला समजलेला नाही. म्हणजे मोदींना बिनशर्त पाठिंबा देऊन इतर दोघांची विकेट काढायची की काय?
नक्कीच करतील. राजसाहेबांच्या सभा या सर्व ठिकाणी होतील, संभाजीनगरला सुद्धा होणार आहे. म्हणून आता त्यांचा कार्यक्रम घेऊन, त्यांचा असलेला दौरा घेऊन त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रभर त्यांच्या सभेचं आम्ही आयोजन करणार आहोत.
राज ठाकरेंचा मोदींना पाठिंबा, मात्र एकनाथ शिंदे अजित पवारांना विरोध असा संदेश जनमानसामध्ये पोहोचताना दिसतोय. यावरून संजय राऊत आणि संदीप देशपांडे यांच्यात चांगली जुंपली आहे.
या महाराष्ट्राच्या शत्रूंना पाठिंबा द्यावा असा वाटला. याबाबत लोक त्यांना प्रश्न विचारतील. म्हणजे तुमचा जो पक्ष आहे त्याचा नवनिर्माण पक्ष का झाला?
तुमचा स्वार्थ नसेल तर तो महाराष्ट्र विरोधी पक्ष, नाहीतर मग तो महाराष्ट्रप्रेमी पक्ष झाला का? आमची भूमिका आम्ही काल स्पष्ट केलेली आहे. जी गोष्ट आम्हाला आवडणार नाही त्याच्यावर आम्ही शंभर टक्के बोलू, जी चुकीची वाटेल भूमिका त्याच्यावर शंभर टक्के आम्ही बोलू. आम्ही कोणाचे मिंदे नाही आहोत.
ठाकरे गटाच्या मराठी मतांचं विभाजन करण्यासाठी भाजपने मनसेला सोबत घेतलंय, मात्र राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे महायुतीला फायदा होईल का याबाबत संभ्रम निर्माण झालाय.
राज ठाकरेंचा महायुतीला फायदा होणार की नुकसान, त्यावर एक नजर टाकूया. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मनसेनं एकही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवला नव्हता. मात्र राज ठाकरेंनी भाजप आणि शिवसेना युती विरोधात लाव रे तो व्हिडिओ म्हणत प्रचार केला होता. मनसेची भूमिका राष्ट्रवादी आणि काँग्रेससाठी अनुकूल असली तरीही मतांच्या रूपात फायदा झाला नाही. उलट मनसेचे उमेदवार रिंगणात नसल्यामुळे मनसेची पारंपरिक मतं ठाकरे गटाकडे वळली होती. म्हणूनच दोन हजार चोवीसला राज ठाकरेंना महायुतीत आणण्यासाठी शिंदे फडणवीसांनी प्रयत्न केले. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर ठाकरे गटाची ताकद शिल्लक राहिली नसल्याचा दावा शिंदे गट आणि भाजपकडून केला जातोय. मात्र ठाकरे नावाला मतदान करणारा कट्टर मतदार अजूनही शिंदेंकडे वळलेला नाहीये. ही उणीव राज ठाकरेंच्या रूपाने भरून काढण्याचा महायुतीचा प्रयत्न कितपत यशस्वी होतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam T V news.